तर नमस्कार सगळ्यांना, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो फायनली हा ब्लॉग तुम्हाला माहीत आहे की आपण नवीन माईक घेतला आहे आपल्या यूट्यूब ब्लॉगसाठी. तर ह्या माईकचा आपण पूर्ण रिव्ह्यू देणार आहे, त्याच्यासाठी हा ब्लॉग होता. तर आत्तापर्यंत तुम्ही खूप मला चांगला प्रतिसाद दिला आहे, मी खूप खुश आहे त्याबद्दल. सो असंच माझ्यावर प्रेम राहू द्या. तर मी आज माईक का घेतला हे पण तुम्हाला सांगतो, रिझन काय होतं हे माईक घेण्याचं. फर्स्ट ऑफ ऑल, ज्यावेळेस पण मी व्हिडिओ बनवत होतो त्यावेळेस बॅकग्राऊंड व्हॉईस येत होता, त्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये खूप वेळा असं बाधा आलेली आहे. ज्यावेळेस पण मी बाहेर जात होतो त्यावेळेस वारा म्हणा, गाड्यांच्या आवाजामुळं मी व्हिडिओ प्रॉपर बनवू शकत नव्हतो. बट आता फायनली आपण डिजिटेकचा माईक घेतलेला आहे, तुम्हाला दाखवतो. तर आहे बघा डिजिटेकचा माईक, जो की फक्त 800 रुपयाला आहे आणि हा मी मागवला आहे ॲमेझॉनवरून. ह्याची link मी तुम्हाला माझ्या या ब्लॉगच्या ॲड्रेसमध्ये देणार आहे, तुम्ही नक्की जाऊन तिथून ऑर्डर करा. ह्याच्यापेक्षा सुद्धा दुसरे माईक आहेत अजून, ते पण मी तुम्हाला सजेस्ट करेल. बट रिअली हा मी तुम्हाला नक्कीच सजेस्ट करेल. का तर ह्याचं नॉईज कॅन्सलेशन वगैरे आहे, त्यामुळं खूप छान असा प्रतिसाद आहे माईकचा. तर हे बघा, Digitek wireless microphone and receiver अशा दोन गोष्टी आपल्याला भेटल्या आहे त्याच्यासोबत. जो की तुम्हाला दिसत आहे आपला माईक, ह्यालाही बघा रेड लाईट दिसत आहे तुम्हाला इथं. तर ही जी लाईट आहे रिसिव्हर आणि तो आहे ट्रान्समीटर. आता तुम्ही म्हणताल ट्रान्समीटर कुठे, तर ह्याच्यावर तुम्ही बघितलं तर हा बघा आहे ट्रान्समीटर. तर हा ट्रान्समीटर मी आपल्या फोनला जोडला आहे. तर तो कसा जोडायचा हे पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी सांगेल. आणि हा आहे आपला माईक, जो की मी आत्ता माझ्यासोबत पकडला आहे. बघा, हा वाला आहे आपला माईक. आणि ज्या वेळेस मी हे काढतो त्यावेळेस खूप बॅकग्राऊंड नॉईस येतो आणि आपला आवाज हा परफेक्ट येत नाही आहे. सो ह्याच्यासाठी आपण स्पेशल हा माईक घेतलेला आहे. आणि हा आपण माईकला बघा, हे बघा पिन पण आहे या माईकला. तर हा माईक तुम्ही इथं लावू पण शकता. सो अशा पद्धतीने हा आपण फक्त घेतलेला आहे 800 रुपयाला. खूप छान असा प्रतिसाद आहे, तुम्ही पण नक्की ऑर्डर करा. आणि आपले पण जे पुढचे ब्लॉग आहेत, जे पण एका महाराष्ट्रातल्या एका किंवा मराठी माणसाने व्हिडिओ का बनवले पाहिजेत आणि यूट्यूबवरून का पैसा कमवला पाहिजे, हे सगळे सिरीज आपली चालू होणार आहे उद्यापासून. सो आपले लवकरच आपले खूप सारे ब्लॉग येणार आहेत. नक्की सगळ्या ब्लॉगला आपल्याला प्रेम द्या, असंच प्रेम राहू द्या. आणि मी अजून नवीन नवीन गोष्टी घेऊन येत आहे, जसं की मी का कॉमेडी व्हिडिओ चालू केल्यात, ह्या सगळ्या व्हिडिओचे आन्सर, तुमचे जे पण क्वेश्चन्स आहेत या सगळ्याचे आन्सर मी आपल्या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. मी का कॉमेडी व्हिडिओ स्टार्ट केल्या आणि आपण जे पण पूर्ण ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग होते ते का आपण सध्यासाठी का थांबवतोय हे पण तुम्हाला सांगेल. का तर आपल्या मराठी माणसाला खूप गरज आहे की कुणीतरी गाईड करावं. आणि मी बघितलं यूट्यूबला काय होते माहिती का, खूप सारे यूट्यूबर आहेत जे की फक्त ब्लॉग बनवतात, पण ते का बनवतात, कारण की लोकांनी त्यांची व्ह्यूज करावे, बट एक्झॅक्टली त्याच्या मागचं रिझन देत नाही आहे. खूप खूप यूट्यूबर आहेत, खूप सारे स्ट्रगल करतात, पण रिअल स्टोरी कोण सांगत नाही. तर हा आपला सूरज तुमच्यासोबत नक्की रिअल स्टोरी शेअर करणार आहे. जरी आपण म्हणतो यूट्यूब करणं सोपं आहे, तेवढंच त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त अवघड सुद्धा आहे. सगळे बोलतात की होतं होतं, मी तुम्हाला भीती घालत नाहीये. एवढं पण अवघड नाहीये, एवढं पण सोपं नाहीये. ज्यावेळेस तुम्ही यूट्यूब पहिल्यांदा चालू करता त्यावेळेस खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला पाहाव्या लागतात. तर कोणकोणत्या गोष्टी पाहाव्या लागतात ह्याची लिस्ट आउट करून मी तुम्हाला दाखवेल. आणि जर तुम्ही कोणतेसुद्धा तुम्हाला क्वेश्चन असाल, तुम्ही बिगिनर असाल, तर मला माईक वापरायची गरज आहे का, मला स्टँड वापरायची गरज आहे का? जसं मी तुम्हाला स्टँडवरून सांगतो, पहिलंवालं स्टँड होतं ते खूप दिवस काही टिकलं नाही आहे, ते आपलं स्टँड तुटलेलं आहे. आता आपण नवीन स्टँड मागवलेलं आहे, ते येणार आहे 2 दिवसामध्ये. आत्ता सध्या मी हा मोबाईल जर तुम्ही बघितला तर मी विंडोपाशी ठेवला आहे. खूप काही गरज नसते जास्त खर्च करायची, बट एक राहतं की आपल्या सबस्क्रायबरपर्यंत आपला व्हॉईस चांगला पोहोचणं गरजेचं आहे. आपली बॅकग्राऊंड नॉईस म्हणा, आपली ॲक्टिव्हिटी म्हणा, सगळे एकदम परफेक्टमध्ये दिसणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मी फक्त हे तुमच्यासाठीच करतोय की तुमच्यासाठीच अशा गोष्टी ॲड घेतोय, जेणेकरून तुम्हाला खूप चांगलं होत असेल. पण जर तुम्ही नवीन ब्लॉगर असाल तर लगेच ह्याची गरज नाही आहे, मी हे तुम्हाला नक्की सांगतो. का तर यूट्यूबवरून ज्यावेळेस तुम्हाला पैसे यायला चालू होतात त्यावेळेस जर तुम्ही तर ते पैसे खर्च केले तर काही वेगळं नाही आहे. आता आपले बऱ्यापैकी मोर दॅन 1000 झालेले आहेत. आपण मॉनिटायझेशनच्या एकदम जवळ आलेलो आहे. आपला कधी पण चॅनल मॉनिटायझेशन होईल. या सर्व गोष्टी कसा मॉनिटायझेशन होतो, मग मी फॉर्म कसा भरतो, त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक ॲडला किती पैसे येतात, त्या सगळ्यांची उत्तर आपल्याला माझ्या या ब्लॉगमध्ये मिळून जातील. आणि तुम्हाला जर काही डाऊट असेल तर आता मी हैदराबादवरून आलेलो आहे. आता मी घरी खूप सारे ब्लॉग बनवणार आहे, जे पण तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग असतील हे सगळे मी तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग आपल्या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. ज्यावेळेस हैदराबादला होतो त्यावेळेस खूप सारे ब्लॉग नाही बनवता आले, त्यामुळे मी जास्तीत जास्त ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग बनवलेत, जेणेकरून तुम्हाला पण समजेल की एक हैदराबादमध्ये म्हणजे महाराष्ट्रातला जे एखादा व्यक्ती जर दुसऱ्या राज्यात राहायला जातो तर तिथे गेल्यानंतर त्याचं राहणीमान कसं असतं, त्यांची लाईफस्टाईल कशी असते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या प्रिव्हियस ब्लॉगमध्ये दाखवल्या आहेत. जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की ते पण जाऊन बघा, तुम्हाला कळेल की तिथली लाईफस्टाईल कशी होती, पीजीचं कसं होतं, आमचं ऑफिस कसं होतं, कोणत्या कंपनी होती, आम्हाला किती पगार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं मी तिथं ॲड केलेलं आहे. सो फायनली खूप सारं बोलणं होतं, खूप मला तुमच्याशी बोलायचं होतं, because आपले खूप सारे सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि जसं ह्या माईकसोबत मी मुद्दाम हा विषय काढला की जेणेकरून तुम्ही हे माझा माईकचा रिव्ह्यू बघता बघता यूट्यूबच्या व्हिडिओ पण बनवायला चालू करसाल. नुसत्या व्हिडिओ नका बघू. फर्स्ट ऑफ ऑल मी सांगतोय, तुम्ही सुद्धा व्हिडिओ बनवायला चालू करा. दुसऱ्यांच्या व्हिडिओ बघण्यापेक्षा आपण स्वतःहून क्रिएट केलेल्या व्हिडिओचा वेगळाच आनंद असतो. का तर because of मला माहिती तुम्ही जॉब करता, जॉब तर मी पण एक सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे, but still me both manage करतोय. तर खूप साऱ्या गोष्टी तुम्ही पण मॅनेज करू शकता, प्रत्येकाच्यामध्ये ती ताकद असते, तुम्ही पण ह्या गोष्टी करू शकता असं मला वाटतंय.
तर नक्कीच तुम्ही सुद्धा यूट्यूबच्या व्हिडिओ ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर तुम्हाला समजेलच नक्की काय करतात. आणि जे पण माझे हे व्हिडिओज बघतात, जे पण छोटे छोटे यूट्यूबर्स आहेत माझ्यासारखे, जे पण यूट्यूब पहिल्यांदाच स्टार्ट केलं आहे, त्यांना माहीत नाही काय काय गोष्टी करायच्या असतात, कोणकोणत्या गोष्टी करायच्या असतात. मी पूर्णपणे स्टडी करतो. सो नक्की तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये आणि अजून पुढच्या ब्लॉगमध्ये सगळ्या यूट्यूबच्या व्हिडिओचे पूर्णपणे, मी पूर्णपणे म्हणतोय, पूर्णपणे माहिती तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्याच्यामध्ये कशा व्हिडिओ बनवल्या जातात, किती सबस्क्रायबर झाल्यानंतर किती पैसे मिळतात, एका ॲडसाठी किती पैसे भेटतात, या सगळ्यांचा मी खुलासा करणार आहे आणि आपल्या सगळ्या यूट्यूबवाल्यांना हेल्प होणार आहे याची. सो फायनली मी हा ब्लॉग लवकरच संपवतो, कारण मला खूप बोलायचं आहे अजूनसुद्धा, कारण पण ते पण आपल्या माहितीद्वारे, नुसतं बोलायचं नाही, because आपल्याला जेवढी माहिती आपल्या सबस्क्रायबरवाल्यांना देता येईल तेवढी मला माहिती द्यायची आहे. सो आपण लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काही कमेंट्स असतील, तुम्हाला काहीसुद्धा क्वेश्चन्स असतील, तर नक्की तुम्हाला या माझ्या कमेंट बॉक्स सेक्शनमध्ये तुम्ही ते पुट करा. मी ते वाचतो आणि त्याच्यावर उत्तर देतो आणि तशा वेळेस पुढचे ब्लॉग बनवतो. जर तुम्हाला त्याची मदत खूप गरजेची आहे तर नक्की तो पुढे ब्लॉग बनवेल. आणि आत्तापर्यंत मला प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हां, माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला पण माहिती एक लाईक आणि एक शेअर आपल्यासाठी किती महत्त्वाचं असतं. तर नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.